भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज अकोल्यात अवकाळी पाऊस बरसला असल्यामुळे सध्या अकोल्याचे तापमान 42 अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचले आहे. त्यामुळे या पावसामुळे नागरिकांना थोडा उकाड्यापासून दिलासा मिळाला आहे. मात्र या पावसामुळे पिकांचे प्रचंड नुकसान होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. सध्याच्या ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांचे पिकांसाठीची चिंता वाढली आहे. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.